डोकं शांत ठेवायचं असेल तर ह्या गोष्टीवर कंट्रोल ठेवा. माझ्या आयुष्यात मी कितीही कमावलं, कितीही मिळवलं, कितीही प्राप्त केलं तरीसुद्धा हे सर्व काही परमेश्वराच्या कृपेने होत आहे याची जाणीव सतत ठेवा आणि मुखामध्ये त्याचे गोड नाम नेहमीच असू द्या. रागाच्या भरात शक्यतो जास्त बोलू नका आणि भावनेच्या भरात कोणाला वचन देऊ नका. तुमचा आजार फक्त गोळ्या आणि औषध दूर करू शकत नाहीत, तर त्यासाठी तुमची जीवनशैली, आहार, विचार या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा समजून घ्या. संकटात असताना तुम्ही त्या संकटावर मात करू शकता, ते धैर्य तुमच्याकडे आहे, ती शक्ती तुमच्याकडे आहे याची जाणीव ठेवा. आपल्याला लोकांचं वागणं पटलं नाही तर त्यांना ते सांगताना मी कोणते शब्द वापरतो, त्याने ते दूर तर जाणार नाही ना, यासाठीचा संयम व जाणीव ठेवा. एकमेकांची मजाक करताना शब्दावर कंट्रोल ठेवा. सर्वांमध्ये असताना बोलण्यावर कंट्रोल ठेवा, म्हणजे पश्चातापाची वेळ येणार नाही. वाईट काळ सुरू असताना आणि वाईट परिस्थितीतील आपल्या नकारात्मक विचारावर कंट्रोल ठेवा, म्हणजे वाईट परिस्थितीवर तुम्ही कंट्रोल ठेवू शकता. चांगले सुरू असताना आणि चांगल्या परिस्थितीत गर्व करण्यावर कंट्रोल ठेवा. समोरच्याचे चांगले व्हावं म्हणून तुम्ही त्याला काहीतरी सांगितलं आणि तरीही तो दुखावला जात असेल आणि त्याला वाईट वाटत असेल तर अशा लोकांना काहीच सांगू नका. ज्यांनी तुमचा विश्वासघात केला, त्यांनी तुम्हाला फसवलं आहे, अशा लोकांना पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका. पण त्यांना तुमच्या डोक्यात रागाच्या स्वरूपातही ठेवू नका. त्यांना तुमच्या जीवनातून आणि मनातून काढून टाका. जेथे तुम्हाला आदर मिळत नाही, जे लोक तुम्हाला किंमत देत नाही आणि तुच्छ लेखतात तेथे जाऊच नका. जे पचत नाही, ज्याचा त्रास होतो असं काहीच खाऊ नका. दुसरा तुमच्यासोबत वाईट का वागला त्याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. फक्त त्याच्यापासून दूर राहा.